अजूनसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती ढग आले, पूर्ण पावसाचं वातावरण आहे. ह्या बाजूला पाणी साचलंय. पण एक बाईकवाला इथून येतोय, त्यामुळे तुम्हाला अंदाज येईल की चिपळूणकरांना किती त्रास सहन करावा लागतोय. पूर्ण रस्त्यामध्ये चिखल झाल्यामुळे गाडी स्लिप होते आणि प्रवास करताना त्रास होतो इथे. रस्त्यावरती लेवल करण्याची माती टाकली होती आणि त्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणावरती चिखल झाला, त्यामुळे आपण बघितलं तर किती मोठ्या प्रमाणावरती इथं चिपळूणकरांना त्रास सहन करावा लागतोय आणि आता अक्षरशः हातातून गाडी चालवत आणावी लागते. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती इथं चिखल झाला आहे. रेल्वे स्टेशनकडे जाणारा हा रस्ता आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावरती बाईकवाले इथून प्रवास करत असतात. त्या सगळ्या चिपळूणकरांना, प्रवाशांना इथे त्रास सहन करावा लागतोय. रेल्वे स्टेशनला रोड जातो त्या बाजूला आपण बघितलं तर या साईडचा सुंदर असा रस्ता झालेला आहे. पण आपण बघितलं पावसामुळे पूर्ण जे वातावरण आहे ते चिपळूणचं बदलून गेलं आहे. असं वाटतंय की पावसाळा सुरू झाला आहे, जुलै महिना आहे आणि मे महिन्याची आज 21 तारीखच आहे आणि बघितलं तर पूर्ण पावसाचं वातावरण आहे ह्या बाजूला. रोड होणार आहे, पण पाऊस पडल्यामुळे इथे माती थोडे भिजून थोडं चिखल झाला आहे. आणि ह्या बाजूला इकडे बघितलं जवळजवळ साधारण अर्धा किलोमीटरचा जो पट्टा आहे तो पूर्ण झाला आहे रस्ता करून. आणि इकडे थोडा चिखल झाला कारण की या बाजूला माती टाकून ठेवलेली होती आणि त्यानंतर पाऊस पडला अचानक, त्यामुळे बघितलं तर इकडे सर्व चिखल झाला आहे. चिपळूणचं पवन तलाव आहे आणि ह्या ठिकाणी आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावर तिथं पवन तलावाला पाणी साचलं आहे. काल आणि आज जो मुसळधार पाऊस लागतोय ना, त्यानंतर हे चिपळूणच्या पवन तलावाचं पूर्ण रूप पालटून गेलं आहे. इकडे बघितलं तर हिरवळ सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात उठायला सुरुवात झाली आहे आणि हिरवळ आल्यामुळे पूर्ण जे पवन तलाव आहे त्याचं रूप पालटून गेल्याने इथे मोठ्या प्रमाणावरती पाणी साचलंय. आणि आता एकंदरीत तुम्ही आकाशाकडे बघितलं ना, तुम्हाला अंदाज येईल किती मोठ्या प्रमाणावरती ढग आहे. रेल्वे स्टेशनकडे रोड जातो तो होणार होता, पण या ठिकाणी माती टाकल्याने अचानक पाऊस आला, त्यामुळे या सर्व भागावरती बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती चिखल झालाय. आणि जे बाईकवाले वगैरे जात आहेत ना, त्यांना खूप कसरत करावी लागते, कारण की गाडी स्लिप होते. म्हणजे मे, जून, जुलै महिन्यामध्ये जशी परिस्थिती असेल त्याची पूर्ण परिस्थिती आहे आता. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती इथे पाणी साठून पूर्ण चिखल झालाय. आणि त्यानंतरच अचानक काल आणि आज जो मुसळधार पाऊस पडतोय त्यानंतर रस्त्याची ही दुरावस्था आहे.
सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती ढग आहेत आणि आपण इकडे रेल्वे स्टेशन रोडला आलो आहे ना, या ठिकाणी भेलपुरी, त्यानंतर वडापावची वगैरे दुकान आहे. तर त्या ठिकाणी बरेचसे चिपळूणकरांनी हजेरी लावले. पूर्ण पावसाळ्यामध्ये जुलै महिन्यामध्ये जशी स्थिती असते, जसं वातावरण असतं, तसं पूर्ण वातावरण आपल्याला इथे पाहायला मिळतं आहे. रामेश्वर मंदिर आहे, त्या मागच्या बाजूला आपण इकडे आपल्याला इथे मोठा तलावासारखा जो भाग दिसतो, या ठिकाणी आता खूप पाणी नव्हतं, पण त्या ठिकाणी आपण 2-3 दिवस जो पाऊस पडतोय चिपळूणमध्ये, एवढा मुसळधार पाऊस पडतोय की ह्या ठिकाणी आपल्याला काही प्रमाणात इथे पाणीसुद्धा साचलेलं दिसतंय. आणि एकदम तिकडे तुम्ही डोंगराकडे बघितलं ना, एकदम शेवटला तुम्हाला असे पूर्ण काळे ढग दिसतील. म्हणजे अक्षरशः एवढा मुसळधार पाऊस पडत होता 4-5च्या दरम्यान आणि त्यानंतरसुद्धा अजूनसुद्धा पावसाने थोडा विश्रांती घेतली, पण आपण आकाशात बघितलं तर ढगसुद्धा गेलेले नाही आहेत. आणि वरच्या बाजूला आपण बघितलं ते जे आंब्याचं झाड आहे ना, त्या आंब्याच्या झाडावरती अजूनसुद्धा आंबे दिसत आहेत आपल्याला काही ठिकाणी. ऑपरेशन सिंदूर यशस्वीरित्या पूर्ण झालं, त्यासाठी चिपळूणमध्ये तिरंगा रॅली काढण्यात आली होती. त्यासाठी पावसामध्ये सुद्धा चिपळूणकर उपस्थित होते.
घेण्याची वेळ त्या ठिकाणी आणली आणि आपला देश सुरक्षित आहे हे सर्व त्या ठिकाणी सुभेदार, सैनिक, सर्व हवालदार, सर्व या ठिकाणी उपस्थित सर्व सैनिक, उपस्थित सर्व महायुतीचे पदाधिकारी, सर्व देशप्रेमी बंधू आणि भगिनी, खरं तर पहलगाम हल्ल्यामध्ये यापूर्वीपासून आपण कित्येक वर्ष या आतंकवाद्यांच्या विरोधामध्ये लढतो आहोत. त्यांचा या ठिकाणी आपल्या काश्मीरच्या सीमेवर त्या ठिकाणी आपला जनता त्या ठिकाणी त्रास सहन करते, परंतु.